काही ड्रेसचे रंग हे फ्रेश असतात. संध्याकाळी पण हा ड्रेस छान दिसतो, सकाळी छान दिसतो आणि मुख्य म्हणजे कॉटन आहे. काहीतरी पाचशे रुपयापर्यंत आहे तो. मागच्या वर्षी मी घेतला होता, पण खूपच सुंदर आणि पूर्ण असं हे वर्क आहे, खूप छान. कलर असा एकदम ग्लॉसी आहे, कापड आहे कॉटनच, पण छान आहे. उन्हाळ्यातही छान, थंडीतही छान, मस्त. हा माझा घरात घालायचा ड्रेस बरं का, कारण की गाऊन घालायला मला आवडत नाही, पण तरीसुद्धा माझ्याकडे भरपूर गाऊन आहेत, तेही मी एखाद्या दिवशी दाखवीन. पण हा माझा घरात घालायचा ड्रेस आणि जो मला खूप कम्फर्टेबल वाटत असतो. कोणी आलं पटकन तरीसुद्धा असं ऑकवर्ड पोझिशन होत नाही. हे बघा, अरे गिरकी मारायची राहिली, थांबा. एक पिवळी साडी ही फारशी नेसली जात नाही कारण रंग पिवळा आहे, पण मस्त वाटते ही. जेव्हा जेव्हा नेसेन ना तेव्हा ती फंक्शन लुकच आहे. खूप वर्षापूर्वीची, खूप वर्षापूर्वीची. हे बघा, असा एक लुक दाखवते तुम्हाला. बघा, घरच्या घरी आपला हा fashion show. आणि ह्या फुलामुळे तर खूपच सुंदर वाटते. ही बघा, हे फूल, हे बघा, छान. आणि हे ब्लाऊज नवीन शिवलंय आता, त्यामुळे ह्या साडीला पुन्हा एकदा नवीनपणा आलेला आहे. नाहीतर यावरचं मी जांभळं ब्लाऊज घालत होते, ते डिस्कार्ड केलं, आता हे घालायचं ठरवलं आणि खूप सुंदर वाटलं मला आज हे, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आज ही एक ऑफ व्हाईट साडी, खरं तर खूपच सुंदर आहे ही साडी, अशी खूपच छान आहे बघा, काठ वगैरे असे मस्त आहे, एकदम छान साडी. पण तरीसुद्धा ही साडी आहे ना, ही मला तशी दिवसा बाहेर नेसता येत नाही, कारण ही खूप ट्रान्सपरंट आहे. मग इथे सुद्धा पिन लावायला लागते, इथे वर पिन लावावी लागते, त्यामुळे ही ट्रान्सपरंट असल्यामुळे आणि परकरसुद्धा ह्यामध्ये जाड घालावा लागतो, कारण जर का तुम्ही ह्याच्यामध्ये जरा पातळ परकर घातला किंवा उन्हामध्ये गेला ना किंवा ते पाय दिसतं. बऱ्याच वेळेला फेंट साड्यांचा हा प्रॉब्लेम असतो, ट्रान्सपरंट साड्यांचा. आज मी एका मॉडेलचं तसं बघितलं आणि मग मला वाटलं की मी तुम्हाला हे सांगायला पाहिजे, म्हणून मी खास तुमच्यासाठी आज ही साडी नेसली. खूप ट्रान्सपरंट साडी आहे, वयोमानानुसार आता तर मला ही नेसावीशी अजिबात वाटत नाही. घरात नेसू शकते मी, पण नाही जमत मला. पण तुम्हाला मात्र हे सांगण्यासाठी मी ही आज साडी खास नेसली की काही साड्या छान असतात पण ट्रान्सपरंट असल्यामुळे आपण त्या नेसू शकत नाही. हे बघा, आज याच्यावरची ज्वेलरी मी खास दाखवते तुम्हाला. ही स्फटिकासारखंच मंगळसूत्र आहे, खूप छान आहे आणि हे कानातले असे. आणि मी मॅचिंग आज हे खोटे आहेत, म्हणजे काहीतरी साठ सत्तर रुपयाचे हे असे पाटले आहेत दोन, हे असे मी मुद्दाम मॅचिंग म्हणून केलेलं आहे. खूप छान आहे साडी, पण ट्रान्सपरंट असल्यामुळे घालताना खूप विचार करावा लागतो. सगळ्याच फंक्शनमध्ये गा सगळ्यामध्ये घालता येत नाही ही साडी. चार लोकांच्यात जायचं असेल तरी तुम्ही घालू शकत नाही. फक्त मैत्रिणींच्यामध्ये असताना ही साडी आपण नेसू शकतो, कारण खूप जास्त ट्रान्सपरंट साडी. ही माझी घरी नेसायची साडी बरं का, कारण ही खूपच ट्रान्सपरंट आहे पण अतिशय लाईट वेट आहे आणि उकडत नाही ह्याच्यात, त्यामुळे ही माझी घरी नेसायची साडी. जरी घरी नेसायची साडी असली तरी ती छानच पाहिजे ना, कारण आपण घरात छान दिसलं पाहिजे. पटकन पेशंट येतात, क्लिनिकला जावं लागतं, त्यामुळे कसं घरातही छानच साडी नेसावी लागते आणि सगळ्यांनीच अशी घरातही छानच साडी नेसली पाहिजे. हे बघा, हे मंगळसूत्र या वाट्या आहेत आणि हे कानातलं. आणि घरात मस्तपैकी अशी घरगुती साडी नेसायची आणि छान एक गिरकी मारायची, म्हणजे आपलं आपल्यालाच मस्त वाटतं, लोक काय का म्हणेना.